नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आज उंचखडक या गावामध्ये आणि प्रगतील शेतकरी रविदादा देशमुख यांच्या वावरामध्ये आहे आणि टोमॅटोची तयारी चालू आहे. मग आता मित्रांनो, टमाट्याची तयारी चालू आहे तर बघू शकता. त्याच्यानंतर त्यांनी आता बेसल डोस भरला आहे, त्यानंतर नळी पसरवली, पाईप पसरवला आणि आता मल्चिंग पसरवायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि मल्चिंग पसरवायचं काम चालू आहे तर आबा आमचे हे मित्रच आहे, हे बंडल घेत असता नाही का. बंडल आज थोडा लांब आहे, 1300 फूट असा बंडल आहे मित्रांनो, 30 मायक्रॉन आहे आणि एकदम छान क्वालिटीचा हे आहे, बंडल आहे. आणि मल्चिंग पसरायचं काम चालू आहे. ते आमचे सहकारी मित्र आहेत. आणि हे असे मित्रांनो, हे दोन जण पुढं धरतात, हे पुढं पहिल्यांदी रेळे हा पुढं नेतात आणि नंतर हे चार जणांच्या साहाय्याने, हे खोऱ्याच्या साहाय्याने असं मल्चिंगला माती लावली जाते. आणि मित्रांनो, आज जे छोटे बंडल होते ते 500 रुपये याप्रमाणे गाड्याला घेतात मित्र हे आमचे. आणि मोठाले बंडल असल्यामुळे हे 700 रुपये बंडल घेऊन राहिले आत्ता पसरायचे. आणि कोणाला गावामध्ये पसरायचे असेल किंवा अकोले तालुक्यामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यात पसरायचं असेल तर हे आमचे मित्र येतील. तर मित्रांचं नाव आपण जाणून घेऊया.
दीपक मेंगाळ.
तर यांचं नाव दीपक मेंगाळे.
मेंगाळ.
तर तुमचा नंबर सांगू शकता?
8767852509.
अकोल्यामध्ये कुठेही पण मल्चिंग पसरायचं असलं तर तुम्ही जाशाल का?
हा, जाऊ ना.
तर मित्रांनो बा, तर दीपक भाऊ पण चा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. तर कोणाला बंडल पसरायचे असेल तर मित्रांनो थेट दीपक भाऊशी संपर्क साधा, जेणेकरून बंडल एकदम व्यवस्थित पद्धतीने ह्या अशा मित्रांनो बघा तुम्ही, एकदम व्यवस्थित पद्धतीने एकदम टाईट कागद होऊ राहिला. याचा हाताने पसरण्याचा आणि ट्रॅक्टरने पसरण्यामध्ये खूप सारा फरक आहे मित्रांनो. हे बा, कडाला जे बांधायला पण नाही लागत मित्रांनो. बा इकडं कडाला आहे ना मित्रांनो, बा हे दोन माणसांच्या साहाय्याने ना एकदम कडाला नेतात रील पसुरीत. मग असा पसरवला तर खोऱ्याच्या साहाय्याने माती लावली जाते. आणि ट्रॅक्टरनी पसरल्यावर इथं कडाला आहे ना मित्रांनो, परत आपल्याला गाडावं लागतंच. 8-8 10-10 फूट आहे ना इकडं असंच राहतं शिल्लक, त्यामुळं आपल्याला गाडायला लागतं. आणि माणसांच्या साहाय्याने जर का केलं तर इकडं मित्रांनो बा कोपऱ्यापर्यंत मित्रांनो बा इकडं बांधायचीच गरज नाही. आणि ही नळी आहे, ही बरोबर तंतोतंतमध्ये राहते. ट्रॅक्टरच्या सहाय्याने काय होतं, एखाद्या वेळेस जास्त बघ तुटली तर नळी एका कोपऱ्याला जाते आणि आपण जेव्हा होल पाडतोय, होल पाडल्यामुळं काय होतं, ते नळी कधी कधी ना तिथं ना जळून जाते ते होल पाडताना. बा मित्रांनो, एवढा मोठा बेड होतोय हा. तर हे 1 मीटरचा कागद आहे आणि हा माणसांच्या सहाय्याने केल्यामुळे एकदम मोठा बेड होतोय. तर ट्रॅक्टरनी जेव्हा गाडतो आपण तेव्हा या बेडची रुंदी ही कमी होते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.